नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
आज 24 नोव्हेंबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
आज साऊ व्हरायटी 1000 ते 1050 रुपये आणि हायब्रिड टोमॅटो म्हणजे तुमचं विरांग आर्यमान असेल त्या ते टोमॅटो 850, 900 आणि हलके असतील ते 700 आणि मिडियम जे बारीक मिडियम आहे ते मिडियम 500 रुपये, कोणी 600 घेतले, अशा प्रकारे संपले. साऊ व्हरायटीला जास्त मागणी आहे. साऊचा रेट आज हायेस्ट रेट 1050 रुपये झाला.
कशामुळे जास्त मागणी?
मालच नाही राहिले ना पावसामुळं. जे येणारे माल आहेत ते संपलेत पूर्णपणे. म्हणजे येतात त्या शेतकऱ्यांचे चांगल्या प्रकारे पैसे होतात, पण त्याच्यातही त्यांना नुकसान आहे. ज्याची 100 गाडी नाही त्याची 50च येते ते. पण तरी त्याला ते आता 1100, 1000, 1100 रुपये बाजार झाल्यामुळं ते समाधानी शेतकरी, काय अडचण नाही.
मेघदूतला काय बाजार मिळाला?
मेघदूत पण 900 रुपये सुपर.
108?
108 पण तेच रेट आहेत. म्हणजे ज्या टोमॅटो व्हरायटीमध्ये फक्त साऊ आहे ना, साऊला बाजार जास्त आहे, म्हणजे त्याला मागणी पुढं जास्त आहे म्हणून त्याला बाजार जास्त आहे. 1100 रुपये साऊ, 1000, 1050 असं संपलं आहे. आणि हायब्रिड म्हणजे तुम्ही म्हणता मेघदूत 108 ते 900, 850 असं संपलं.
विरांग पण येते?
विरांग नाही अजून. विरांग आता चालू होईल. विरांग नाही आता, काही लोकांची चालू होतील डिसेंबर एंड नंतर विरांग येईल. विरांग एवढ्या लवकर नाही येत.
क्वचित येतं ना काही काही?
हा.
क्वचित विरांग येतं काय काय?
हा, एखादा वकाल येत असेल, ज्यांनी लवकर लावले ते येते, बाकीचे नाही कोणी.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन नाही सध्या. नवीन काय होतं, लोक झोपल्यात. नवीन मस्त तुमची ती शक्तिमान होती, कीर्तिमान होती. त्याच्या शेतकरी जवळजवळ सगळे झोपले. म्हणजे कीर्तिमान ज्यावेळेस बाजारात ते साव 500 रुपये घेत होते, कीर्तिमान 100 रुपयाने कोणी घेत नव्हतं. त्या व्हरायटीला कोणी आता डिमांडच नाही देत. हा, ती जी असल्यावर काही संपत आहे. म्हणजे ज्यावेळेस बाजार टोमॅटो टाईट राहतील ना, त्यावेळेस तुमचा कोणताही माल संपतोय. तुमचा हायब्रिड असो, फार जुना माल असो, तो पण 500च्या कमी नाही संपत.
नुकसान झालं मागं शेतकरी बांधवांचं.
हे पण दिवाळीला जो पाऊस झाला ना, त्या पावसाने, नाही तर मार्केट आज जेमतेम असतं, 500-600 रुपये टिकलं असतं. पण मालच एकदम घटले ना तुमचं, सगळे टोटल मार्केटला माल संपलेले. म्हणजे जो माल 100% यायचा तो 60% माल येतोय. पण त्याच्यामुळे चांगलं झालं का शेतकऱ्यांचे पैसे झाले, पण त्याच्या अगोदर जे शेतकरी होते ते पूर्णपणे कर्जबाजारी झाले असं म्हणून.
पावसामुळे फार शेतकरी
आता हा?
हाईट बाजार? हाईट बाजार हो?
हायस्ट या वर्षी 1000 1100च्या वर नाही गेले.
धन्यवाद.
1100, हां, 1100 रुपये गेले ते, त्याच्यावर नाही गेले.
बाजार वाढतील का असे राहतील?
बाजारात हे असेच राहतील.
असे राहतील.
हां, आता माल जर नाही, माल आहे पण जेवढ्या प्रमाणात येतोय माल, सगळ्या व्यापाऱ्यांचं चाललंय आता व्यवस्थित. पण माल जर जास्त कमी पडला तर बाजार वाढू पण शकतात. समजा आता ह्या व्यापाऱ्याने आम्ही भाऊ गाडी भरायला काढली, 500 कॅट लागतात आणि त्याला 300 दिले, 200, मग 1200 रुपये. त्याला पर्याय नसतो, ते घ्यावंच लागते.
धन्यवाद.
ओके, चालेल.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 24 नोव्हेंबर 2025. आज आपण आलेलो होतो नारायणगाव टोमॅटो मार्केटमध्ये. आज हाईट बाजारावर गेलेला आहे 1050पर्यंत साऊ गेलेला आहे. आर्यमान मेघदूत जे व्हरायटी आहे ती गेलेली आहे 800, 200, 500, 600पर्यंत अशी गेलेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहू शकता माल आपण सुपर माल आहे. आज दिनांक 24 नोव्हेंबर 2025 आपण आलेलो होतो नारायणगाव टोमॅटो मार्केटमध्ये. हाईट बाजारभाव गेलेला आहे तो 1050पर्यंत गेलेला आहे. बाजारभाव असेच टिकून राहतील असे व्यापारी बांधव सांगतात आहे. पाहूया आता काय होते काय नाही. अशाच आपल्या नवीन नवीन बाजारभावाविषयी राजकीय सामाजिक बातम्या पाहण्यासाठी आता आपल्या OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. आपण माल पाहू शकता.